नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि महाराष्ट्र शासनाने दिव्यांग हितासाठीची एक नवीन योजना जिचं नाव आहे धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजना, या योजनेसाठी ची घोषणा केली आहे, जी योजना दोन हजार चोवीस पंचवीस पासून पुढचे पाच वर्ष राहणार आहे. तर या योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊ, नेमकं ही योजना काय आहे, या योजनेचं उद्दिष्ट कसं आहे. तर आपण पाहतोय माझ्या मागं स्क्रीनवर की जेंडर बजेटच्या महिला आणि बाल कल्याण योजनेअंतर्गत बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील दिव्यांग व्यक्तीसाठीची ही योजना आहे, ज्या योजनेचं नाव आहे धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजना. तर ही योजना दोन हजार चोवीस पंचवीस पासून दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत असणार आहे. नेमकं या योजनेमध्ये कोणत्या दिव्यांगांना अर्ज करता येऊ शकतो, या योजनेसाठी लागणारे कागदपत्र काय, या योजनेचं स्वरूप कसं राहील, त्याच्यानंतर या योजनेचे पात्रतेचे निकष काय, योजनेच्या अटी आणि शर्ती काय, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण आज जाणून घेतोय. आणि आपण पाहतोय माझ्या स्क्रीनवर आपण पाहताय मागच्या बाजूला की या ठिकाणी एक पोर्टल संकेतस्थळ दिलेलं आहे, जे की portal dot M C G M dot G O V dot in असं आहे. त्या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर आपण पुढच्या लिंकवर जातोय आणि त्याचबरोबर अर्जासाठीचा जो नमुना आहे त्या ठिकाणी आणखीन एक निळ्या अक्षरामध्ये एक पोर्टल दिलंय. या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला समजून सांगणार आहे. ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरणार आहात तो अर्ज स्वीकारण्याची वेळ आहे सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत आणि अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण आहे बृहन्मुंबई महानगरपालिका ए ते टी विभाग या ठिकाणची ही सगळी हे हे आपल्याला आता आपण या गोष्टीबद्दलचं बेसिक नॉलेज घेतोय. आणि त्याच्यानंतर आता ही नेमकी योजना काय आहे याच्याबद्दलचं आपण माहिती घेऊया. या योजनेचं स्क्रीन आपल्या माझ्या मागं दिसतंय, तर याच्यामध्ये लाभार्थीची पात्रता कोण, नेमके लाभार्थीच्या पात्रतेचे निकष काय याबद्दल जर बोलायचं म्हणलं तर तो लाभार्थी हा बृहन्मुंबई महानगरपालिका हद्दीतील रहिवासी पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या लाभार्थ्याकडं पिवळं किंवा निळं U D I D I card पाहिजे. याच्याबद्दल नेमकं पिवळं U D I D I card म्हणजे काय, निळं U D I D I card म्हणजे काय, याच्याबद्दल मी एका व्हिडिओमध्ये बोललोय, माझ्या यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचे वय हे अठरा किंवा त्याच्यापेक्षा जास्त असायला पाहिजे. त्याच्यानंतर अर्जदार हा केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड धारक पाहिजे. त्याचबरोबर राष्ट्रीयकृत बँकेमध्ये त्या अर्जदाराचं, त्या दिव्यांगाचं राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं पाहिजे. अर्जदार हा शासकीय, निमशासकीय, सार्वजनिक उपक्रम, खाजगी आस्थापनेवर नोकरी किंवा उद्योग करत नसल्या नसलेलं पाहिजे आणि त्याच्याबद्दल त्याला स्वयं घोषणापत्र पण द्यायचं आहे. हयातीचा दाखला या गोष्टीचे खातरजमा करणं एक गर-, गरजेचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट आहे, समजा एखाद्या दिव्यांगजनाला ती योजना लागू होते आणि त्याच्या अ, आकस्मिक त्या दिव्यांगजनाचा जर मृत्यू झाला तर त्याच्या घरच्यांनी त्या सं-, त्या संदर्भातली माहिती पंचवीस दिवसा पंचेचाळीस दिवसाच्या आत बृहन्मुंबई महानगरपालिका संचालक नियोजन यांच्याकडे द्यायचे आहे आणि त्याच्यावर मयत दाखला पण द्यायचा आहे. त्याच्यात आणखीन एक गोष्ट आहे, ज्या दिव्यांगजनांना स्टॉल मिळालेले आहे अशा दिव्यांगजनांना मात्र या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या सगळ्या गोष्टी इथं अटी आणि शर्ती आहेत. त्याच्यानंतर अर्ज आणि अर्जासोबत लागणारे कागदे कोणते कोणते याबद्दल आपण बोलूया. तर अर्जाबरोबर आपल्याला अर्ज तर मी सांगतोय पुढं, अर्ज अर्ज तर आहे, अर्जाबरोबर आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र या तिन्हीपैकी एक द्यायचं आहे. त्याच्याबरोबर वैश्विक ओळखपत्र म्हणजे आपलं U D I D I card आणि disability सर्टिफिकेट म्हणजेच U D I D I certificate द्यायचं आहे. अर्ज हा अर्जदार हा केशरी किंवा पिवळे शिधापत्रिका धारक असावा, म्हणजे तुमची केशरी किंवा पिवळी शिधापत्रिका ही पण अर्जाबरोबर जोडायची आहे. त्याच्याबरोबर तुमच्या बँक खात्याचं पहिलं पान म्हणजे तुमच्या पासबुकचं पहिलं पान किंवा मग क्रॉस केलेला चेक, या दोन्ही गोष्टीपैकी जी कोणती गोष्ट तुमच्याकडे असेल ती त्याबरोबर द्यायची आहे. आणि त्याच्याबरोबर अजून एक डिक्लेरेशन आहे, प्रतिज्ञापत्र, ते एक त्याच्याबरोबर द्यायचं आहे. हे सगळं आपल्या हातात तयार ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अर्ज कुठं मिळतो याच्यासाठी एक इथं पोर्टल दिलेलं आहे. या पोर्टलवर जाऊन तुम्हाला म्हणजे हे बृहन्मुंबई महानगरपालिकेचं पोर्टल आहे, या ठिकाणी जाऊन आपल्याला तो अर्ज डाउनलोड करायचा आहे आणि तो हा अर्ज आहे. या अर्जामध्ये आपण पाहतोय हा अर्ज कुठलाही एक रुपया न लागता मिळतो. या अर्जामध्ये आपल्याला <clears throat> सर्व माहिती भरायची आहे. प्रति हा अर्ज आहे समाज विकास अधिकारी नियोजन यांच्या नावाने, नेमका विभाग या ठिकाणी, अर्ज कोणत्या विभागातून प्रभागातून, तर आपला कोणता विभाग आहे या ठिकाणी लिहायचे, कोणता प्रभाग आहे या ठिकाणी लिहायचे. त्याच्यावर अर्जदाराची पूर्ण माहिती आहे. तर त्याच्यामध्ये अर्जदाराचं संपूर्ण नाव, अर्जदाराच्या आईचं नाव, अर्जदाराचा पूर्ण पत्ता, अर्जदाराची जन्मतारीख ज्याच्यानुसार की वय आणि महिने ठरवता येतील किती वर्ष आहे ते, अर्जदाराचा Aadhaar number, U D I D I card number, PAN card number आणि आपला मोबाईल नंबर, त्याच्याबरोबर अर्जदाराचे धर्म किंवा आणि जात आणि पोट जात या गोष्टी, जात प्रवर्गमध्ये मात्र याच्यातलं जे कोणतं असेल आपलं ते एक ठिकाणी टिक करायचं आहे. बँक खात्याचं डिटेल या ठिकाणी लिहायचं आहे, जसं की खातेदाराचे अर्जदार किंवा पालक यांचे नाव, बँकेचं नाव, शाखा, हे आपल्या चेकबुकवर किंवा बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानावर जे सगळं लिहिलेलं असतं ती पूर्ण माहिती जे आपण झेरॉक्स त्यांना देणार आहोत त्याबद्दलची पूर्ण माहिती या ठिकाणी द्यायची. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की आपल्याला जे एकवीस प्रकारचे दिव्यांग दोन हजार सव्वीसच्या कायद्यानुसार आहेत त्या सर्व दिव्यांगांना या योजनेचा फायदा होणार आहे.
आता याच्यामध्ये थोडंसं बोलतो आणि पुन्हा बोलतो. याच्यामध्ये दिव्यांग टक्केवारी किती याच्याबद्दल लिहायचंय, आपण बेरोजगार आहोत का किंवा सध्या कोणता व्यवसाय करतोय याबद्दल माहिती लिहायची आणि अर्जासोबतची कागदपत्रे जे आपण बोललो ते सगळं लिहायचं. हे सगळं झाल्यानंतर स्वयं घोषणापत्र एक द्यायचंय. त्या घोषणापत्रामध्ये आपण असं लिहितोय की मी आतापर्यंतचे असे कोणते लाभ घेतलेले नाही आणि जर त्याच्यात मी दोषी असेल तर माझ्यावर कारवाई होऊ शकते. अशा टाईपचं घोषणापत्र, आपली सही, आपलं नाव, ठिकाण, दिनांक हे सगळं लिहून या सगळ्या गोष्टी एकत्र करून हा अर्ज आपल्याला द्यायचा आहे. तर मित्रांनो, ही योजना चांगली आहे. दिव्यांग बांधव म्हणून मी आपण सर्वांनी या योजनेचं स्वागत केलं पाहिजे. पण विषय असा येतोय की जी योजना आनंद दिघे साहेबांच्या नावाने आहे ती योजना फक्त बृहन्मुंबई पुरतीच मर्यादित का ठेवली? या योजनेचा फायदा प्रत्येक नगरपालिका, प्रत्येक माना महानगरपालिका आणि ग्रामपंचायतमधील दिव्यांगजनांना जर मिळाला तर किती चांगलं होईल. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, ही योजना जशी तुम्ही आणताय, दिव्यांग हिताचा उपयोग, दिव्यांग हिताचं हित लक्षात ठेवून ही गोष्ट आणताय, तर मग दिव्यांगजनाचं पेन्शन का नाही वाढवत? पंधराशे रुपये तुटपुंजात पेन्शनवर दिव्यांगजन जगतोय, त्याचं तुमच्या मनात का नाही येत की नाही राव दिव्यांगजनाचं पेन्शन वाढवलं पाहिजे? लाडली बहीण योजना, लाडला भाऊ योजना, या सगळ्या योजना स्वागत आहे, या करायला पाहिजे. सरकारने जे चांगलं वाटतंय ते करावं. पण हे सगळं करत असताना जर सरकारच्या मनात दिव्यांगजनाबद्दल यत्किंचितही विचार येत नसेल तर याच्यापेक्षा वाईट ती गोष्ट कोणती? याच्या मागचं कारण असं तर नाहीये ना की आम्ही छोट्या संख्येत आहोत. याच्या मागचं कारण असं तर नाहीये ना आमच्या मताचा गट्टा कमी आहे. हा तर फॉर्म मुंबई, बृहन्मुंबईच्या दिव्यांगजनांनी भरलाच पाहिजे. पण अशाच प्रकारची योजना ही पूर्ण महाराष्ट्रातील त्या गरजवंत दिव्यांगांना, कमी तुम्ही त्याच्यात नियम टाकताय ना, तो दिव्यांगजन ठीक आहे, त्याच्यात अजून एक अट टाका, इन्कम टॅक्स रिटर्नची अट टाका त्याच्यामध्ये अजून, म्हणजे त्याचा बिझनेस व्यवस्थित चालतोय नाही त्याला या गोष्टीची गरज नाही असं होईल, जो नोकरीला आहे त्याला या गोष्टीची गरज नाही असं होईल. पण जो दिव्यांग खरंच गरीब आहे, ज्या दिव्यांगाला नितांत मदतीची गरज आहे, मग तो महाराष्ट्रातील कुठल्याही कानाकोपऱ्यातील राहू, त्या प्रत्येक दिव्यांगजनाबरोबर साठी जर ही आनंद दिघे योजना केली तर दिघे साहेबांच्या मनाला, आत्म्याला पण खूप चांगलं वाटेल. कारण दिघे साहेबांचं कार्य खूप मोठं होतं आणि त्या कार्याचा आदर्श ठेवून जर एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जर ही योजना आणली असेल तर ही योजना सर्व दिव्यांगजनासाठी जर केली तर या योजनेचं तर फलित होईल, दिव्यांगजनाचं तर पुण्य मिळेल, पण दिघे साहेबांच्या नावाने एक स्तुत्य उपक्रम महाराष्ट्रात सुरू होईल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन आपण भेटू. धन्यवाद.